शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज आपण माहिती घेऊ की उन्हाळ्यामध्ये भेंडी लागवड करत असताना अमृत पॅटर्न अंतर पद्धतीने दोन झाडातील त्याचबरोबर 2 तासातील अंतर हे आपण किती ठेवायला हवे. नेहमीच आपण सांगतो की कुठल्याही पिकाचे जर आपल्याला विक्रमी उत्पादन घ्यायचे असेल तर जास्तीत जास्त सूर्यप्रकाश व शेतामध्ये हवा खेळती राहणे, त्याचबरोबर झाडाची संख्यासुद्धा अधिक असणे गरजेचे आहे. भारी व मध्यम जमिनीमध्ये उन्हाळी भेंडी लागवड करत असताना दोन झाडातील अंतर हे आपल्याला 6 ते 7 इंच ठेवायचे आहे आणि 2 तासातील जे अंतर आहे हे आपल्याला एक पट्टा 2 फुटाचा ठेवायचा आणि परत दुसरा पट्टा आपल्याला 3 फुटाचा, म्हणजे 3 बाय 2 बाय 6 इंच असं आपल्याला ठेवायचं आहे. या पद्धतीमध्ये एकूण झाडाची जी संख्या ही 34,000पेक्षा अधिक बसते. आणि जर आपली जमीन एकदम भारी असेल तर त्या ठिकाणी आपण 4 बाय 3 बाय 6 इंच अशा पद्धतीने लागवड करू शकता. या पद्धतीमध्ये एकरी झाडाची संख्या 22 ते 23 हजाराच्या दरम्यान बसते. शेतकरी मित्रांनो, अधिक उत्पादन घेण्यासाठी आपल्याला अधिक सूर्यप्रकाश, अधिक झाडाची संख्या, त्याचबरोबर हवासुद्धा खेळती शेतामध्ये असणे गरजेचे आहे. ज्या प्रकारे डायग्राम दिलेला आहे त्या प्रकारे आपण उन्हाळी भेंडीची लागवड करू शकता. पहिलं जे अंतर आहे 3 बाय 2 बाय 6 इंच, अधिक जर दोन झाडातील अंतर ठेवायचं असेल तर 8 ते 9 इंच सुद्धा आपण ठेवू शकता. या पद्धतीमध्ये सुद्धा एकरी झाडाची संख्या 28 ते 29 30 हजारापर्यंत आपल्या शेतामध्ये बसलेली आपल्याला बघायला मिळते.